साळुंके चाळ आमच्या कॅमेऱ्याला जशी हवी होती तशीच अगदी होती. चौपदरी, मध्ये पटांगण असलेली, प्रत्येक खोलीच्या बाहेर एक धावती गॅलरी आणि सगळ्यांना सांधणारी अशी ती, कुठूनही कुणीही कोणालाही साद घालावी. आम्ही प्रथम चाळीत शिरलो तेव्हा एक अतिशय मनोहर दृश्य मला दिसलं. दारात मी उभी होते आणि पलीकडच्या पटांगणाच्या पलीकडच्या दरवाजामध्ये, दरवाजाच्या बाहेर चौथऱ्यावर एक आजी वाळवण घालत होत्या आणि त्या चिकाच्या त्या वड्या घालत होत्या, सांडगे. आणि ते पाहून मी अगदी हरकून गेले, कारण खूप वर्षांनी मला हे दृश्य दिसलं, कारण इतके वर्ष मी दिल्लीलाच होते, त्यामुळे सांडगे आणि हे काही आयुष्यात उरलं नव्हतं. त्यामुळे मी अगदी न राहवून ते पटांगण ओलांडून गेले आणि <laughs> चक्क निर्लज्जपणे हात पसरला पुढे आणि त्यांना म्हटलं की काकू, मला एक थोडासा कच्च्या चिकाचा सांडगा देणार का चवीला? त्या अगदी हरखून गेल्यात आणि मोठ्या कौतुकाने मला एक मोठा सांडगा दिला. आणि तुम्हाला सांगते की त्या सांडग्यानी जादू झाली, सगळ्या चाळभर ही गोष्ट झाली आणि जो तो इतका हरखून गेला आणि खुश झाला की प्रत्येकजण जशी काही मी त्यांच्या घरातली असावी असं मला माझ्याशी वागू लागला आणि ती चाळ मग आमची पक्की ठरली.
हमारी 70% शूटिंग्स हुई वो चौल के अंदर ही थी और ये चौल हमने पूना में सेलेक्ट की थी और चौल के अंदर बहुत छोटे छोटे कमरे थे और कुछ ज़्यादा कैमरामैन कर नहीं सकता, उसका स्ट्रगल थोड़ा सा इमेज को क्रिएट करने के लिए ज़्यादा था। मेरे को सिर्फ ज़्यादा से ज़्यादा मैं लेंस के साथ खेल सकता था, लाइटिंग के साथ तो इतना ज़्यादा था नहीं। मेरे को इतना याद है कि हम बहुत बड़े बड़े ट्रेसिंग पेपर लगाया करते थे। दो ही तरह से लाइट आती थी, एक तो दरवाजे से आती थी, दूसरी विंडो से आती थी। तो हमने विंडो को तो चलो ट्रेसिंग पेपर लगाया लगाया, लेकिन हम दरवाजे को भी टोटल ट्रेसिंग पेपर से बंद करके उसके पीछे से लाइट मारा करते थे। और सारी यूनिट को जो जो इम्पोर्टेंट आदमी जो अंदर उस शॉट के लिए चाहिए तो वो सब लोग जब अंदर आ जाते थे, लास्ट पे वो पूरा ट्रेसिंग पेपर लगाया जाता एंड काफ़ी स्टफ़ी हो जाया करता था। थोड़ा सी प्रॉब्लम तो आती थी, लेकिन वो मेरे को कोई भी चारा नहीं नज़र आता था कि कोई और कोई चीज़ मैं कर सकूं जिससे, लेकिन एक स्ट्रगल ज़रूर था। मेरे हिसाब से मैंने कुछ कुछ लेवल तक उसको अचीव किया होगा, लेकिन मुझे अभी भी याद है, ये इम्पोर्टेंट था कि उस वक्त हमने फिल्म सिटी से नया नया उनका कैमरा आया था, उसमें बाल टायर बड़े बड़े लेंसेज हुआ करते थे और बाल टायर के लेंसेज के ऊपर उसको शूट किया था, जिसके में और सारे का सारा फिक्स लेंसेज के ऊपर शूट किया, फिक्स फोकल लेंथ लेंसेज पे शूट की हुई फिल्म थी। बस स्ट्रगल इतना ही था कि आप इतनी छोटी सी स्पेस में क्या क्रिएट कर सकते हैं। थोड़ा प्रॉब्लम ज़रूर आई हैं, बट मेरे को फाइनली देख के अच्छा लगता था कि कुछ ना कुछ आपने अचीव किया है।
ह्या चाळीच्या लोकांचं आम्हाला प्रचंड सहकार्य मिळालं. अक्षरशः अतिथी देवो भव असा त्यांचा बाणा होता की काय कुणास ठाऊक. मागा म्हणजे मिळेल या चालीवर आम्ही निर्लज्जपणे प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडे मागत असू शूटिंगला लागणारी. आणि ते सुद्धा पलंग, खुर्ची, फडताळ, शिंक, त्यात कांदे बटाटे असलेलं, पिंजरा, आत पोपट असलेला, असं काय म्हणाल ते उपस्थित करत असत. पातेली, चमचे, हे ते, रवी, सगळं. आणि अतिशय हसतमुखाने. आणि मग आम्ही त्यांच्या घराघरातनं सुद्धा शिरून शूटिंग करत होतो. फक्त आदल्या दिवशी सांगायचं की तात्या किंवा माई, भाऊ जे कोणी असतील ते उद्या तुमच्या घरी बरं का. आणि मग ते अगदी कौतुकाने ते भाऊ, ताई किंवा माई शेजारच्या घरात जात आणि आम्ही त्यांच्या घराचा कब्जा घेत असू आणि शूटिंग आपलं उरकत असू. अर्थात त्या दिवशी ते आमचे मेहमान असत जेवायला आणि फराळाला, हे सांगणं न लगे. आणि आमचे जे केटरर होते म्हणजे अरुणचा जानी दोस्त शरद किराणे, त्याचं आदरातिथ्य मग तर त्याला अगदी उधाण येई, कारण त्याला या मंडळींचं किती कौतुक करू आणि किती नको असं होऊन जाई. त्यामुळे एकूणच सगळे अतिशय आनंदी होते, शूटिंगवाले आणि शूटिंग ज्यांच्याकडे करत होतो तेही. आणि तो मोठा काळ अतिशय प्रसन्न आणि गमतीचा असा होता. चाळीच्या खालच्या मजल्यावर विश्व हिंदू परिषदेचं एक ऑफिस होतं.
आणि ते दिवस शूटिंगचे जे होते आमचे, ते गणपतीचे दिवस होते. आणि एक दिवशी काय झालं की पुण्यामध्ये दंगा उसळला मंडईच्या जवळ, कारण कोणी मुसलमान बंधूंनी गणेशाच्या मूर्तीसमोर एका मोठ्या लघुशंका केली दारू पिऊन. आणि अर्थातच कल्पना करता येईल की केवढा संताप आला असेल सगळ्या मंडळींना आणि केवढा दंगा उसळला. आणि पाहता पाहता सगळीकडे वणवा पेटला आणि हिंदू मुसलमान असा दंगा उसळला. आता एका माणसाच्या महामूर्खपणामुळे अवघ्या जमातीला दोषी ठरणं हा सुद्धा एक मूर्खपणाच आहे, पण त्याला इलाज नाही. भावनिक तो असा रोष होता आणि त्यामुळे ते आवरता येत नव्हतं लोकांना आणि एकूणच सगळीकडे दंगल माजली. आणि माझे तर दोन हिरो मुस्लिम, फारुख आणि नसीर, तर आम्ही सगळे अतिशय घाबरून गेलो. लोकांनी मला सल्ला दिला की तू ह्या दोघांना घेऊन चक्क फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये जा आणि तिथे राहा सगळं शांत होईपर्यंत. पण मी काही ते मानलं नाही. आणि आम्हाला विश्व हिंदू परिषदेच्या त्या अतिशय सज्जन आणि सालस आणि मनमिळाऊ कार्यकर्त्यांनी आम्हाला दिलासा दिला. ते म्हणाले काही काळजी करू नका, आम्ही आहोत, तुमचं काम व्यवस्थित चालू दे आणि आम्ही पाहतो. त्याप्रमाणे आम्ही काम चालू ठेवलं, काहीही कोणालाही तोशीश पडली नाही आणि आपोआप मग दंगा 3-4 दिवसांनी शांत झाला. विघ्नहर्त्याची कृपा. शूटिंगचा शेवटचा दिवस नेहा आणि राजारामच्या लग्नाने संपन्न झाला. आम्ही एक मांडव छोट्याशा त्या ह्याच्यामध्येच अंगणातच बसवला होता, उभारला होता. आणि सबंध चाळकरी आणि आमचे शूटिंगवाले असे बरेचसे खरे खोटे वऱ्हाडी त्या लग्नामध्ये सामील झाले. आणि साळुंके चाळीच्या बायकांनी मोठ्या कौतुकाने दीप्तीला एवढं मढवलं, सगळे मराठी जुने दागिने घालून, आपले स्वतःचे दागिने खरे खरे, आणि ती इतकी सुंदर शोभली मराठी नववधू म्हणून, खूप दीप्ती छान शोभली. त्याच्यामध्ये दीप्तीची आई डोळ्याला पदर लावते जेव्हा दीप्ती वरमाला घालते राजारामच्या गळ्यात, तेव्हा भाऊ ओरडतात की रडायला काय झालं, या खोलीतून त्या खोलीत जाणार. पण आम्ही मात्र सांगायचं म्हणजे की माझ्यासुद्धा डोळ्याला पाणी आलं, पण आम्ही या खोलीतून त्या खोलीत नव्हतो जाणार, आता आम्ही पुण्याहून मुंबईला जाणार होतो. आणि मला अक्षरशः गलबलून आलं आजचा हा शेवटचा दिवस म्हणून. शूटिंग पार पडलं आणि जेव्हा सिनेमा झाला तेव्हा आम्ही मुद्दाम कौतुकाने खास साळुंके चाळीसाठी म्हणून त्याचा एक शो मुकरर केला. फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही त्याचा खेळ ठेवला फक्त चाळकरी लोकांसाठी, आणि सगळी साळुंके चाळ अर्थातच दाटीवाटीने या खेळाला हजर होती. पण गंमत म्हणजे <laughs> सिनेमा सुरू झाल्यापासून अगदी पहिल्या फ्रेमपासून काही वेगळाच आम्हाला अनुभव आला आणि या सिनेमाला अगदी वेगळीच अपेक्षेपेक्षा अशी अतिशय निराळीच दाद मिळाली. कारण पहिल्या शॉटपासून दंगा उसळला आणि मुख्य म्हणजे पोरं ओरडत होती की अरे ते पा ते पा आमची सायकल, अरे तो पा पिंजरा आमचा, ते पा ते पा छपरावर आमची मनी, आणि अरे तो सायकलवरनं गेला ना तो मी, वगैरे वगैरे वगैरे. आणि हे सारखं सिनेमाभर हेच चालू होतं. म्हणजे मंडळींनी सिनेमा पाहिलाच नाही, पण असो, तो प्रसंग खरंच विसरणार नाही. चाळीच्या बाहेरही आम्ही काही प्रसंग शूट केले. एक तर गोल्फ कोर्सवर, मुंबईच्या फार सुंदर अशा सर्व्हिसेस क्लबच्या गोल्फ कोर्सवर आम्ही बरंचसं शूटिंग केलं. आणि कारण ह्यांचा बॉस जो असतो, फुटप्रिंट शूजचा मालक, त्याला गोल्फचा खूप शौक असतो आणि चतुर बाशू नेमकं हे हेरून त्याला गोल्फ कोर्सवर गाठतो आणि त्याची वारेमाप स्तुती करतो आणि त्याच्या ऑफिसमध्ये स्वतःला नोकरी पटकावतो. तर ते गोल्फ कोर्सवरचं सगळं शूटिंग आम्हाला व्हाईस ॲडमिरल मनोहर आवटी यांच्या सौजन्याने मिळालं. तेव्हा ते नेव्हल कमांडचे चीफ होते. आणखी एक विशेष सांगण्यासारखा प्रसंग म्हणजे राजारामचं दुःस्वप्न. राजाराम ऑफिसमध्ये काम करतो, तो आपल्या स्वभावाप्रमाणे नेहमीच नेटाने काम करतो आणि भोवतालच्या पोरी, टवाळ पोरी ज्या असतात त्या अर्थातच त्याचा फायदा घेऊन त्याच्याकडनं खूप आपलं काम करून घेतात आणि त्याची व्यवस्थित टिंगल करत असतात सारख्या वगैरे वगैरे, त्याला छळतात आणि त्याच्या खोड्या काढतात वगैरे. तर त्याला जे स्वप्न पडतं त्या स्वप्नामध्ये तो अंधाऱ्या रस्त्याने चालला आहे आणि एकदम एक टोळकं येतं पाठीमागनं आणि ह्या ऑफिसातल्या पोरींचं ते टोळकं असतं आणि ते चक्क त्याचा पाठलाग करतात. बाप घाबरून पळू लागतो, ते त्याच्या मागे धावतात आणि त्याला पकडून त्याची छेड काढतात आणि तो घाबरून ओरडतो, बचाव बचाव मुझे बचाव, आणि चक्क त्याचा शर्ट फाडण्यापर्यंत मजल जाते. आणि मग एकदम रणचंडिकेच्या अवताराने संध्या म्हणजे दीप्ती हातात खराटा घेऊन तो उगारून केस असे पिंजारलेले चंडिकेच्या अवताराने त्याच्या रक्षणार्थ धावून येते. म्हणजे आत्तापर्यंत जी पडद्यावर इतक्या ललनांची विटंबना झाली त्याचा कुठेतरी मी बदला घेतला असं म्हणता येईल. बॉसच्या घरी ठेवलेल्या मदनमस्त पार्टीचा आम्ही प्रवेश जो केला तो विनोद आणि सरयू दोशी या माझ्या मित्रांच्या सुंदर फ्लॅटमध्ये केला. तेव्हा आम्ही सगळ्यांना विनंती केली होती की त्यांनी मोरपंखी किंवा निळे असेच कपडे घालून यायचं. त्यामुळे तर सबंध एकूणच त्या प्रवेशाची रंगसंगती इतकी सुंदर वाटली आणि तो अगदी लक्षात राहावा असा तो सीन झाला. बाशूचे वेगवेगळे प्रणय प्रसंग दाखवताना वेगवेगळे प्रवेश दाखवणं, ते शूट करणं हे अगत्याचं होतं, पण म्हणजे खूप वेळ लागणार आणि बरीच फिल्म खर्ची पडणार. मग एक शक्कल काढली की एकाच गाण्यामध्ये ह्या तिन्ही गोष्टी आम्ही साधल्या. त्या एकाच गाण्यात तो दीप्तीबरोबर घोडागाडीमध्ये जुहू बीचवर मस्त गाणं म्हणत फिरतो. किंवा दुसऱ्या एका प्रसंगामध्ये तो अनुराधा म्हणजे बॉसच्या बायकोबरोबर प्रणयालाप करतो. आणि तिसऱ्या कडव्यामध्ये तो चक्क षोडशा जोजोबरोबर डिस्को धांगडधिंगा करतो. तर असे हे तीन प्रवेश, तर तीन कडवी, आणि त्या कडव्यामधनं हे साध्य झालं की तो या सगळ्या बायकांच्या मागे लागलेला आहे आणि सगळ्यांना आपल्या नादी लावायच्या प्रयत्नात आहे. तर हा जो डिस्कोचा प्रसंग होता तो आम्ही मेहबूब स्टुडिओजमध्ये केला आणि त्याच्यासाठी सगळी घरची पोरं तर होतीच, म्हणजे गौतम, त्यानंतर निनाद, यतीन, ही सगळी अगदी जवळच्या मित्रमंडळींची मुलं आणि विनी अर्थात आणि फारुख, असे हे असा संच होता. पण आम्हाला वाटलं की डिस्को खरोखरच चांगलं नाचणारी त्या पद्धतीचं अशी कोणी दोन प्रोफेशनल मंडळी घ्यावी, तरुण मुलं. त्याप्रमाणे एक बहीण भाऊ आम्हाला कोणी सांगितले की ते खूप सुंदर नाच करतात, ते बहीण भाऊ दोघं जणं आम्ही बोलावले आणि ते ह्या मेहबूब स्टुडिओमध्ये या प्रवेशासाठी आले, या गाण्यासाठी. पण त्यांच्याबरोबर त्यांची मॅनेजर म्हणजे त्यांची आई पण आली. ही दोघं पोरं बहीण भाऊ मोठे गोड होते, पण त्यांची आई मात्र इतकी महामाया होती की सांगून सोय नाही. ती आल्या आल्याच सकाळी आल्यावर हुज्जत घालायला लागली पैशासाठी, आणि जे आधी तिने कबूल केलं होतं ते अजिबात तिने नाकारलं आणि खूप पैसे मागायला लागली. पण आणि नंतर तिच्या तोंडाला इतका भपकारा येत होता, आता रमचा का व्हिस्कीचा ते माहीत नाही, पण ती सकाळी सकाळीच म्हणजे 8:30ला जी आली ती बरोबर स्थितीमध्ये नव्हती. तर आमचं गाणं आणि नाच आणि शूटिंग सुरू झालं आणि ती मेकअप रूममध्ये बसून राहिली. दुर्दैवाने मध्येच त्या डिस्कोच्या वरच्या पायरीवरून, वरच्या दांडीवरून म्हणूया, तो मुलगा पडला. पाहुणा जो आला होता नाचणार तो पडला आणि त्याला हाडबीड नाही मोडलं, पण त्याला बराच मुका मार बसला. त्याच्या आईने एकच आकांड तांडव केलं. ती म्हणाली, मला ह्याची नुकसान भरपाई तुम्ही दिलीच पाहिजे, माझ्या मुलाला एवढा मार बसला, एवढं लागलं वगैरे वगैरे. आम्ही सगळे घाबरून गेलो, शूटिंग थांबलं, काय करायचं. मग शेवटी आम्ही सुरेशला, निर्मात्याला बोलावलं. तर सुरेश आला आणि मुश्ताक म्हणजे आमचा जो मेकअप मॅन होता त्यांनी सांगितलं की बाई सतत आल्यापासून कायम पीतच होती मेकअप रूममध्ये बसून, आणि म्हणे मधून मधून अधूनमधून तिचा मुलगा पण येऊन एखादा पेग रेचवत असे, आपल्या आईला चिअर्स करून जात असे. अच्छा, सुरेश म्हणाला, ठीक आहे. आणि मग त्यांनी मॅडमना सांगितलं की हे पहा, मी डॉक्टर बोलावतोय, तो बघेल की ह्यानी काही प्यायली आहे का काय, म्हणजे म्हणून तो पडला का काय. आणि त्याप्रमाणे आम्ही मग कारवाई करू. मग त्या बाईची नशा एकदम जी उतरली, मग ती गयावया करायला लागली. तर अशी ही गंमत काय काय फिल्ममध्ये अनुभव येतात फिल्म करताना. आणि नंतर मग आम्हाला कळलं की हा ह्या मंडळींचा हातखंडा प्रयोग होता. जिथे जातील तिथे काहीतरी असा अपघात व्हायचा, ते पैसे काढायचे प्रोड्युसरकडनं, आणि ही त्यांची एक पद्धतच होती. कथाची टायटल्स पण राम मोहननीच पुन्हा केली आणि याही खेपेला त्यांनी अतिशय अप्रतिम कल्पना लढवून सुंदर असं हे टायटल फिल्म बनवलं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ॲनिमेशनचा खूप उपयोग केला होता. आणि वेगवेगळ्या दृश्यांसाठी, म्हणजे उदाहरणार्थ नया परिचय म्हणून विनीची जी टायटल होती त्याच्यामध्ये एक अंड्यामधनं एक छोटंसं चिवचं पिल्लू बाहेर येतं आणि चिव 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 करतं, असं नया परिचय. त्यानंतर ध्वनी संयोजक म्हणून एक माकड खाली झेपवतं हेडफोन लावलेलं आणि माईक घेऊन सगळ्यांच्या पुढे नाचतं. त्यानंतर सिंह जो असतो निर्माता म्हणून निर्मात्याच्या खुर्चीत बसला आणि सुरेश जिंदलचे केस असे सिंहाच्या आयाळासारखे दिसायचे, ते बरोबर त्यांनी ते हेरलं होतं आणि टिपलं होतं. वाघ म्हणून आमचा कॅमेरामॅन अंगावर धावून येतो असं होतं. आणि दिग्दर्शिका म्हणजे एक मांजरी दाखवली होती <laughs> आणि ती अशी नखं पारजून ती कॅमेऱ्याकडे धावून येते, असं त्यांनी माझं चित्र रंगवलं होतं. तर अशी ही त्याची पहिली फिल्म, ही जी टायटल फिल्म पाहताच लक्षात यायचं प्रेक्षकांच्या की ही काहीतरी वेगळी आणि मजेदार फिल्म आहे. आणि पहिल्यापासूनच पहिल्या फ्रेमपासूनच लोक हसायला लागतात. बऱ्याच चाळींना दिवसभर पाण्याचं सुख नसतं. पहाटे केव्हा तरी पाणी येतं तासभरासाठी आणि चाळी बिचाऱ्या मग सज्ज असतात त्या पाण्याच्या आगमनासाठी वाट बघत. मग बादल्या, घंगाळी, पिपं, पाईप तऱ्हेतऱ्हेचे आणि पातेली, बादेल्या, जे जे काय म्हणून हाताशी लागेल ते सगळं सज्ज असतं. हे नळ आला, पाणी आला की त्याचं स्वागत करायला. आणि मग हळूहळू पाणी यायच्या आधी हे नळ वेगवेगळे आवाज करू लागतात. कोणी खोकू लागतं, कोणाच्या घशात घरघर सुरू होते, तर कोणी फिसकारतं, मग कोणी डरकावतं आणि हळूहळू मग तो अद्भुत आवाज सुरू होतो, टप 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 टप, थेंबा थेंबानी पाणी यायला लागतं आणि मग शेवटी हुश, एकदाची चाळ सुस्कारा सोडते की पाणी आलं म्हणून. तर ह्या पाण्याचा आम्ही खूप उपयोग करून घेतला. आणि 3 पहाटे मला आठवतं, 3 वाजता जागून मी ते अनुभवलं की कसं पाणी येतं, त्याच्या आधी काय काय आवाज होतात, काय काय होतं वगैरे. आणि नरेंद्र सिंग आमच्या साऊंड रेकॉर्डिस्टनी ते आवाज खूप छान पद्धतीने टिपले. आणि नंतर मग आम्ही ते जेव्हा आमच्या मंगेश देसाईंकडे घेऊन गेलो तेव्हा ते खूप खुश झाले. ते म्हणाले, या नळाची आपण एक सिम्फनी करू, नळ मल्हार. तर अर्थात त्यांना असं हे देणं म्हणजे अगदी फारच आनंदाची गोष्ट होती. आणि त्यातला एक छोटा प्रसंग असा की एक चाळकरी पेंगत बसलाय बिचारा न्हाणी घरामधल्या दगडावर, की बादली लावून तो उभा आहे की बसलाय की आता पाणी येईल, पाणी येईल, आणि मग एकदम आवाज येतो त्याला पाण्याचा आणि तो दचकून आनंदाने उठतो, पण त्याच्या शेजारी एक छोटा 5 वर्षाचा मुलगा सुसू करत असतो. तर हा प्रसंग खूप गोड होता. अपूर्वा याज्ञिकनी ह्या खेपेला फिल्मचं एडिटिंग केलं. अपूर्वा ही माझी मैत्रीण होती. ती फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये एडिटिंगचा कोर्स तिने केला आणि ती खूप वेळा आमच्या घरी पुरुषोत्तमाश्रमात येत असे. तर कुणी हा सिनेमा पाहून म्हणणार नाही की हा तिचा पहिलाच सिनेमा आहे म्हणून, इतक्या तिने कौशल्याने एडिटिंग केलं. प्रत्येक, माझं काय म्हणणं आहे की प्रत्येक शॉट हा सिनेमाचा जन्माला येतो तो आपला कट घेऊनच जन्माला येतो. त्याच्या आधी जर कापलात तुम्ही तो शॉट तर घाई होणार, उशिरा कापलात तर रेंगाळणार तो शॉट. त्यामुळे त्याचा बरोबर तो शॉट तिथेच नेमका काटायला लागतो आणि हे अपूर्वाला बरोबर कळलं होतं आणि ती प्रत्येक शॉटची नस पकडत असे. त्यामुळे तो इतका सुंदर असा ओघवता झाला सिनेमा. आणि तिने, मला आठवतं एक गाणं होतं, मला वाटतं कौन आया कौन आया म्हणून, तर त्या गाण्यामध्ये सगळे चाळकरी गातात आनंदाने. जेव्हा फारुख शेख प्रथम, बाशू प्रथम उगवतो चाळीत, तेव्हा त्या मधल्या ज्या संगीताचा एक अंतरा होता त्याच्यामध्ये त्या संगीताच्या चालीवर एक मनीमाऊ त्या चाळीच्या गजामधनं बघतं आणि ते मान डोलावतं आणि ते बरोबर त्या ठेक्यावर मान डोलावतं असं अपूर्वानी बसवलं होतं. ते क्या बात आहे, कमाल आहे. असे हे इतके काम करता करता तुम्हाला अतिशय उत्स्फूर्त असे अनुभव येत राहतात आणि जे खरोखर जन्मभर तुम्ही विसरू शकत नाही. अखेर चित्रपट तयार झाला आणि स्पर्धेसाठी रवाना झाला. त्या काळी पहिली स्पर्धा जी होत असे ती त्या त्या भाषेच्या मुख्य शहरात होई. म्हणजे मद्रासी म्हणजे तामिळ चित्रपट असेल तर मद्रासमध्ये, बंगाली असेल तर तो कलकत्त्याला आणि हिंदी मराठी असेल तर मुंबईला, असं निर्णायक मंडळ ते चित्रपट पाहून तो योग्य आहे किंवा नाही अशी निवड करीत असे. तर अर्थात आमचा पहिला टप्पा होता मुंबई, कारण मुंबईला पहिलं हे मंडळ बसणार होतं. आणि आम्हाला, आणि त्यानंतर ते पुढे पहिल्या निर्णायक मंडळांनी ते चित्र निवडलं की मग ते दिल्लीला जातं आणि शेवटी मग एक सगळे आलेले वेगवेगळ्या ठिकाणून आलेले चित्रपट <clears throat> एक मंडळ बघतं आणि मग शेवटचं फायनल हे ठरतं.
तर आम्हाला धक्का बसला ऐकून की पहिल्याच फेरीत कथा बाद झालं होतं. पहिल्या टप्प्यातच त्याला उडवलं गेलं आणि पुढे ते पाठवलंच गेले नाही शेवटच्या ह्याला. आम्हाला धक्का बसताना अर्थात चौकशी केली आणि उलगडा झाला. कारण निर्णायक मंडळात कोण होतं? तीन माणसं होती. एक होती अरुणा वासुदेव, जी दुर्दैवाने लंडनला गेली होती नेमकी. ती सिने वर्तुळात खूप प्रसिद्ध आणि खूप काम केलेली अशी बाई होती. तर ती दुर्दैवानी नव्हती हजर. त्यानंतर टी रामचंद्रन म्हणून एक फिल्म जर्नलिस्ट होते, एक सिने मासिक ते चालवत असत, फिल्म मिरर म्हणून, ते होते. आणि तिसरा होता म्हणजे जो या मंडळाचा मुख्य होता, बासू भट्टाचार्य. तर हे ऐकून अर्थातच आम्ही सगळे इतके म्हणजे हसलो का रडलो मला आता आठवत नाही, पण म्हणजे हा दैव दुर्विलास होता. अतिशय नाट्यपूर्ण किंवा फिल्मी कलाटणी मिळाली आमच्या या कथेला. कारण ज्या माणसाची मी भरपूर टिंगल केली या सिनेमातच, त्या सिनेमालाच त्यांनी निर्णायक मंडळावर प्रमुख म्हणून बसावं हे खरोखरच अघटित होतं, विलक्षण होतं. अर्थातच त्यांनी बिचाऱ्यांनी तो सिनेमा नालायक म्हणून ठरवला आणि तो सिनेमा तिथल्या तिथे बाद झाला. मग मी टी रामचंद्रन ओळखीचे होते म्हणून मी जरा रूढीला सोडूनच काम केलं. त्याला जरा दटावूनच विचारलं की तुम्ही कथा नाबाद ठरवलात कसा काय? तर तो गयावया करत टी रामचंद्रन म्हणाले की अहो मला स्वतःला फार आवडला हो, पण मी ना बाशूला घाबरतो. त्यांनी सांगितलं की नाही नाही, हा बेकार सिनेमा आहे आणि त्यांनी मला सही करायला लावली की हा सिनेमा पुढे पाठवायच्या लायकीचा नाही. मग मी सही केले, काय करणार. तेवढ्यात नशिबानी अरुणा लंडनहून परत आली आणि तिने तो मला पाहिलाच पाहिजे म्हणून तिने आग्रह धरला आणि तिने तो पाहिला आणि तिला तो बेफाम आवडला. आणि ती म्हणाली मला हे कळतच नाही की यांनी कसा काय हा नाही ठरवला. पण तो मग रामचंद्रांनी पण आपलं मत बदललं आणि मग तो दिल्लीला गेला शेवटच्या फेरीसाठी. आणि गंमत म्हणजे त्या वर्षीचा उत्कृष्ट हिंदी सिनेमा म्हणून त्याला पारितोषिक मिळालं. खास पाहुण्यांसाठी आम्ही BR स्टुडिओमध्ये मग सिनेमाचा खेळ ठेवला आणि सगळे कलाकार आणि वेगवेगळे लोक त्याला आले आणि पुण्याहून शंगो साठे मुद्दाम आले. त्यांना सिनेमा खूप आवडला, छान आहे म्हणाले, पण काय गं तू माझ्या सशाचा कोल्हा करून टाकलास <laughs> म्हणाले. गोष्ट खरी होती. त्यानंतर एकदा अलीकडेच विनी आणि मी परत कथा पाहायला बसलो CDवर आणि मग आमच्या लक्षात आलं की पडद्यावर दिसणारी आणि पडद्याच्या मागेसुद्धा काम करणारी मंडळी आता बरीचशी बहुसंख्य आमची मंडळी पडद्याआड गेलेत, ती आता राहिलीच नाहीत. आणि गलबलून गेलो आम्ही. आणि कोण कोण निरोप घेऊन गेले होते.
फारुख शेख, अरुण, मीरा खरे, लीला मिश्र, रमेश जंजानी, विलास वंजारी, वासुदेव पाळंदे, जलाल आगा, नितीन सेठी, शरद विंझे, रेखा देशपांडे, डॉक्टर हेमू अधिकारी, ललिता केंकरे, इंदू जैन, राजकमल, राम मोहन, किशोर कुमार, शंगो साठे, नलेश पाटील, ही सगळी मंडळी. पण ह्या मंडळींना निरोप द्यायला मी तयार नाही, कारण बटण दाबायचा अवकाश की हे सगळे पुन्हा हजर होतात आणि तितक्याच उत्साहाने, तितक्याच प्रेमाने आपली कला पुन्हा सादर करतात, पुन्हा ते आपल्याला हसवतात, रिझवतात. माझ्यासाठी ही सगळी मंडळी चिरंजीव आहेत.